कोण संपणार हे जनतेच्या हातात असतं. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचं आमदार अर्जुन खोतकर यांच्या टीकेला प्रत्युत्तर. तो निवडून आला हे या गावचं दुर्भाग्य आहे. गोरंट्याल यांची खोतकरावर नाव न घेता जोरदार टीका. अस्तिनेचे साप कोणाला म्हणतात हे त्याला कळत नाही, गोरंट्याल यांचा खोतकरावर निशाणा. राजकारणातून कोण संपणार आणि कोण राहणार हे लवकरच माहिती पडेल. गोरंट्याल यांच्या अर्जुन खोतकरांना नाव न घेता इशारा. कोणाचं राजकारण संपेल हे लवकर माहिती पडेल, गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. कोण संपणार हे जनतेच्या हातात असतं, असं प्रत्युत्तर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या टीकेला दिलंय. तो निवडून आला हे या गावचं दुर्भाग्य आहे, अशी टीका गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकरावर नाव न घेता केली आहे. अस्तिनेचे साप कोणाला म्हणतात हे त्याला कळत नाही, असं म्हणत राजकारणातून कोण संपणार आणि कोण राहणार हे लवकरच माहिती पडेल, असे गोरंट्याल यांनी म्हटलंय. कोणाचं राजकारण संपेल हे लवकर माहिती पडेल, असा इशारा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक 6 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान आमदार अर्जुन खोतकर यांना नाव न घेता दिलाय. कैलास गोरंट्याल, माजी आमदार, काँग्रेस.
आणि तो ठीक आहे, हा लोकांचा अधिकार आहे आणि त्यामुळे तुम्ही लोकांना अस्तींचे साप म्हणताल, म्हणजे हा तर एहसान फरामोशपणा आहे, शुद्ध एहसान फरामोशपणा आहे. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही फतव्याचं बोलताल की मेरे खिलाफ फतवा निघला. अरे, त्या फतव्याने तुम्ही निवडून आले ना तीन वेळेस, फतव्याने तुम्ही निवडून आले तीन वेळेस ना, आता तुम्ही लोकांना म्हणताल, आता शुद्ध एहसान फरामोशपणा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ठीक आहे, पराभव पचवावा लागतो आणि ती पराभव पचवण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही. मला असं वाटतं की आता त्यांची दुकान पूर्ण बंद होणार आहे. त्यांची धडपड ही महानगरपालिकेची आहे आणि महानगरपालिका त्यांचं पोटापाण्याशी संबंधित विषय आहे त्यांचा, हा त्यांचा खाण्याचा विषय आहे, पोटापाण्याचा विषय आहे त्यांचा. आणि त्याची दुकानदारी ती ती दुकानदारी बंद करणार आहे मी यावेळेस.
मी 5 वर्ष वाट पाहणार नाही. कैलास गोरंट्याल एकदा बोलला म्हणजे बोलला, विषय संपला असं
अरे, त्याची दुकानदारी बंद करून टाकणार मी. सांगा, महानगरपालिकेमध्ये त्यांचं खाण्याचं कुरण आहे ते. निश्चितपणे आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे, लोक आमच्या पाठीमागे उभा आहेत.
मी जर त्यांच्यासारखे 25 लोकांना नगरसेवक बनवण्याचे आश्वासन दिले असते तर मी माझ्यासाठी महापौर.
महापौर महापौर म्हणले ते. मी 25 नाही, मी एकच नाव सांगितलं फक्त. आम्ही 25 नाव जाहीर केलं नाही. तो धंदा त्यांचा आहे, आमचा नाही धंदा.
बरं, आपल्यातर्फे कुणाचं नाव जाहीर करण्यात आलं?
ते सर्व दुनियाला माहिती आहे. मी विष्णू पाचपुतेचं नाव अगोदर जाहीर केलेलं आहे.
महापालिकेची तयारी आता कशा पद्धतीने?
100% सर्व लोक माझ्यासोबत आहेत आणि माझी विनंती आहे की खरं तर केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, इथं जालन्यामध्ये तुम्ही काही वेडवाकडं केलं तर मग आपल्या स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका. विकासाच्या नावाने बोंब मारता येणार नाही मग लोकांना.
आता पुढे पुढे त्यांना माहीत पडेल कोण संपणार कोण नाही. हे जनतेच्या हातात असतात, कोणाच्या माणसाच्या हातात नसतात. एक आणि दुसरा, जे मी आमच्या पार्टीमध्ये जे बोललो होतो अस्तींचे साप, त्याला माहीत नाही अस्तींचे साप कशाला म्हणतात, त्याला तसं तर काही कळतच नाही. दुर्भाग्य या गावाचा, तो निवडून आला. एक अस्तींचे साप म्हणजे इनर आमचे जे आमच्या पार्टीमध्ये राहून जे आमच्या विरोधात गद्दारी केली त्याबद्दल आम्ही बोललो, त्याला ते पण कळत नाही अस्तींचे साप काय म्हणतात, कोणाला काय म्हणतात. एक आणि कोणी कोणाला संपवणार, मी तुमच्या माध्यमातून सांगतो की लवकरच माहीत पडेल कोण संपवणार आणि कोण राहणार राजकारणात.
25 लोकांना शब्द दिला आणि मी एकाच व्यक्तीला शब्द दिला, विष्णू पात्र.
हे तर हाच मूर्खपणा आहे ना त्यांचा. हे बघा, जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाही तोपर्यंत कोणी त्या भाषा भाषा करू शकत नाही. आणि आमच्या पार्टीमध्ये आम्ही बोललो की आमचा अधिकार आहे, आमच्या लोकांना बोलू आम्ही, ते आमचा अधिकार आहे, जसं तुमचा अधिकार आहे तसं आमचा अधिकार आहे. आमच्या मी बोललो खासदारांना 25 लोकांना हे करा. हा, आणि म्हणजे त्यात ते म्हणजे मी काही म्हटलं तर त्याच्या व्यक्तिगत घेतो का तो? त्याला काही कळतच तर नाही. आणि कोणाचं राजकारण संपेल हे लवकर माहीत पडेल.